नाही, त्यांना महाराजांबद्दल काहीतरी सांगायचंय तुम्हाला. Shivansh Sawant, त्याला मी रंगमंचावर बोलवते. Shivansh ये. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्याला उत्साह देऊया आपण.
नमस्कार, माझे नाव Shivansh दर्शना निनाद सावंत. आज मी तुम्हा सर्वांसमोर एक छोटीशी नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. जगदंब, ऐकू आला का आमचा आवाज? होय, आम्ही शिवाजीराजेच बोलतोय. शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. लक्षात आहोत का आम्ही की आजकाल जशी स्वतःची भाषा, स्वतःची संस्कृती, स्वतःचा स्वाभिमान विसरलात, तसे आम्हालाही विसरलात. हे राज्य व्हावे तो श्रींची इच्छा. आपल्या भूमीवर आपले राज्य, स्वराज्य, रयतेची हक्काची भूमी म्हणून आम्ही हे स्वराज्य उभे केले. हा महाराष्ट्र देश घडवला. एक कोटी होनांचं राज्य निर्माण केलं. पण आज आम्ही हे काय ऐकतोय? आमच्याच रयतेला आमच्याच राज्यात मारहाण होते, आमच्या भाषेला विरोध होतो, आमच्या संस्कृतीला विरोध होतो. आमच्याच रयतेला आमच्याच राज्यात मारहाण होते आणि आमचे मावळे हे सगळं थंडपणे सहन सुद्धा करतात. चारशे वर्षानंतर फक्त शत्रू बदलला, पण परिस्थिती तीच. यासाठी केला होता का स्वराज्याचा अट्टहास? हेच दिवस पाहण्यासाठी आमच्या असंख्य मावळ्यांनी प्राणांचे बलिदान दिले होते. स्वराज्याचा कारभार रयतेच्या भाषेत व्हावा म्हणून आम्ही उर्दू फारसीमध्ये सुरू असणारा राज्य कारभार आपल्या मराठी भाषेत सुरू केला. कारण मुलूक आपला, हुकूम आपला, भाषा ही आपलीच.
ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली यांनी गौरवलेली अभिजात दर्जाची भाषा. पण आजकाल आमच्याच रयतेला आमच्याच राज्यात आमच्याच भाषेत शिक्षण घेणे हे कमीपणाचे वाटत आहे आणि परकी भाषा ही ज्ञान भाषा वाटत आहे. स्त्रीशी बदब्बल केला म्हणून आम्ही रांझाच्या पाटलाचे हातपाय तोडले होते. पण आज आमच्याच राज्यात दररोज स्त्रियांच्या आबरूचे धिंडवडे निघत आहेत, दिवसेंदिवस गुन्हे घडत आहेत. ना आम्हाला स्वराज्य दिसत आहे ना सुराज्य. मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हे आमचे ध्येय होते. स्वराज्याच्या भगव्या झेंड्याखाली जो उभा राहील तो मराठा, स्वराज्यासाठी जो लढेल तो मराठा, ही आमची शिकवण असताना तुम्ही जातीपाती धर्मा धर्मात विभागले गेलात. लाज कशी वाटत नाही तुम्हाला आपापसात भांडताना? आपल्या मुलांना आपल्या मुलांना असं आपापसात भांडताना पाहून आमच्या मनाला किती यातना होत असतील याचा कधीतरी विचार केला आहे का तुम्ही? एकीकडे आमचे पुतळे उभारून त्यावर हात चढवता आणि दुसरीकडे आपलं वैभव असणाऱ्या गड किल्ल्यांकडे दुर्लक्ष करता. अजूनही वेळ गेलेली नाही. स्वराज्याचा आजचा शत्रू कोण आहे हे नीट ओळखा. आमच्या अनेक मावळ्यांचं, आमच्या शंभू बाळाचं बलिदान वाया जाऊ देऊ नका. अवघे एक व्हा, राज्य उभारा, उठा आणि पुन्हा आपल्या धमदात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त. हर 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 हर. धन्यवाद.
वा वा वा, छान. छोट्या शिवाजने शिवांशने खूप मोठ्या मोठ्या गोष्टी इथे त्यांनी सांगितलंय. मला वाटतं आपण या सगळ्या तरी लागू करणार, पण काही गोष्टी ज्या आपण लागू करून लागू करून घेऊ शकतो. तर या शिवांश पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांना कौतुक करूया. आणि आता आपण शिवजन्मोत्सव सोहळा पाळणा.